Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार, विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण मधुमेह या आजारावर चर्चा करणार आहोत. आजच्या घडीला भारतामध्ये जवळपास दहा कोटीहून अधिक लोकांना मधुमेह झालेला आहे. भारत ही डायबिटीसची राजधानी म्हणून जगामध्ये ओळखली जाते. एका वैद्यकीय अहवालानुसार येणाऱ्या वीस वर्षामध्ये जवळपास पस्तीस कोटी लोकांना मधुमेह होणार आहे. मधुमेहावर अनेक औषधं आहेत, त्यामध्ये इन्सुलिनचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो, कारण ते खूप प्रभावी असं औषध आहे. तर हीच इन्सुलिन देण्याची एक नवीन पद्धत अमेरिकेमधल्या हार्वर्ड विद्यापीठातल्या प्राध्यापक डॉक्टर समीर मित्रगोत्री यांनी शोधून काढलेली आहे. आणि ही नवीन इन्सुलिन देण्याची पद्धत काय आहे हे आज आपण आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत आणि मधुमेह या आजाराविषयी देखील ते आपल्याला माहिती देणार आहेत. डॉक्टर, मला पहिल्यांदा सांगा की मधुमेह झाला असं आपण म्हणतो तेव्हा शरीरामध्ये नेमकं काय होतं?
मधुमेह किंवा डायबिटीस हा एक खूप कॉमन आजार आहे. जगामध्ये दर दहा माणसांमागे एका माणसाला डायबिटीस आहे. तर डायबिटीस म्हणजे काय? आपल्या शरीरातल्या शुगरचं संतुलन बिघडणं. शुगर ही आपल्या बॉडीला खूप आवश्यक गोष्ट आहे. प्रत्येक सेलमध्ये, आपल्या बॉडीतल्या प्रत्येक पेशीला शुगर लागते, पण ती जास्त असून चालत नाही, कमी असून चालत नाही. पण आपण खातो तेव्हा त्यातलं शुगरचं प्रमाण खूपच वेगळं वेगळं असतं. मग हे कसं करायचं की येणारं प्रमाण शुगरचं वेगळं आहे, पण पेशींना शुगर तेवढीच पाहिजे. तर हे कंट्रोल करायचं काम आपल्या शरीरातला एक अवयव पॅनक्रियास हे करतो. खूप छोटा अवयव आहे, पण त्याचं मुख्य काम एकच आहे की बॉडीमध्ये कितीही शुगर येवो खाण्यातनं, रक्तातलं शुगर कंट्रोल करायची. सो जेव्हा पॅनक्रियासचं काम बिघडतं, जेव्हा पॅनक्रियास काम करू शकत नाही, तेव्हा डायबिटीस होतो.
त्यामध्येही दोन प्रकार आहेत. टाईप वन डायबिटीस हा शक्यतो लहानपणी होतो. ह्याच्यामध्ये पँक्रियासचं काम ऑलमोस्ट बंद पडतं आणि तो एक ऑटो इम्युन डिसीज आहे. म्हणजे आपल्या बॉडीचीच इम्युन सिस्टीम पँक्रियासला अटॅक करते आणि त्याचं पूर्णपणे फंक्शन बंद करते. हा टाईप वन डायबिटीस. आणि दुसरा जो जास्त कॉमन आहे टाईप टू डायबिटीस, हा शक्यतो मोठेपणी होतो, ज्यामध्ये पँक्रियास पूर्ण बंद पडत नाही पण त्याची क्षमता कमी होते बऱ्याच कारणामुळे. तर टाईप वन आणि टाईप टू हे दोन वेगळे प्रकारचे डायबिटीस आहेत आणि दोन्ही मिळून त्याचं प्रमाण जगामध्ये खूप आहे.
आता जर आपण पाहिलं तर लहान मुलांपासून मध्यमवयीन आणि वयोवृद्ध लोकांना मोठ्या प्रमाणावर मधुमेह झाल्याचं दिसतं. तर ही मधुमेह होण्याची कारणं काय आहेत?
डायबिटीस होण्याची अनेक कारणं आहेत. काही माहिती आहेत, काही माहिती नाही आहेत. त्यामध्ये सुद्धा टाईप वन डायबिटीस आणि टाईप टू डायबिटीस ही होण्याची कारणं फार वेगळी आहेत. टाईप वन डायबिटीस हा एक ऑटो इम्युन डिझीज आहे, म्हणजे आपल्याच बॉडीची इम्युन सिस्टम आपल्याच पॅनक्रियाजला अटॅक करते. त्याच्या कारणाचं संशोधन अजूनही चाललं आहे. जेनेटिक्स हा एक भाग आहे, एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स हा एक भाग आहे आणि जसा रिसर्च होत राहील तशी अजून कारणं समजत राहतील.
ओके.
टाईप टू डायबिटीस हा एक लाईफस्टाईल डिसीज आहे. हा वयानुसार होतो. त्यामध्ये सुद्धा वयानुसार पॅनक्रियाची क्षमता कमी होते. बाकीच्या सगळ्याच अवयवांसारखी इन्सुलिन करायची जी काही क्षमता आहे पॅनक्रियासची ती कमी होते आणि त्यामुळे बॉडी इनफ इन्सुलिन तयार करू शकत नाही आणि ॲट the same time बॉडीची इन्सुलिनची गरज पण वाढत जाऊ शकते. त्याचं मुख्य कारण आहे ओबिसिटी. जशी ओबिसिटी वाढते तशी बॉडीला जास्त जास्त इन्सुलिन लागतं, जे ते पॅनक्रियास करू शकत नाही आणि त्यामुळे टाईप टू डायबिटीस होऊ शकतो.
मधुमेहाचे रुग्ण सर्वसाधारणपणे वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या, औषधं घेताना दिसतात, त्याचप्रमाणे इन्सुलिन देखील घेतात. तर ही औषधं नेमकं शरीरामध्ये काय परिणाम घडवतात, कशा पद्धतीने नियंत्रण आणतात मधुमेहावर?
डायबिटीस ट्रीट करायचे बरेच प्रकार आहेत. टाईप वन डायबिटीस आणि टाईप टू डायबिटीस हे दोन्हीही पूर्ण वेगळ्या प्रकाराने ट्रीट करतात. टाईप वन डायबिटीसमध्ये पॅनक्रियासची इन्सुलिन तयार करायची क्षमता पूर्ण नाहीशी झाली असते, त्यामुळे बाहेरून इन्सुलिनचं इंजेक्शन देणं हा त्या ट्रीट करायचा एकमेव उपाय आहे.
ओके.
टाईप टू डायबिटीसमध्ये गोळ्यांनी ट्रीटमेंट करता येते. त्यातल्या बऱ्याचशा गोळ्या पॅनक्रियासची इन्सुलिन करायची क्षमता वाढवतात, जेणेकरून टाईप टू डायबिटीस ट्रीट होऊ शकतो.
बरेचसे रुग्ण हे इन्सुलिन घेतात आणि हे इन्सुलिन सुईद्वारे टोचून दिलं जातं आणि ते खूप त्रासदायक आणि कटकटीचं असतं, त्याप्रमाणे वेदना देखील होतात. तर तुम्ही हे इन्सुलिन देण्याची कुठली नवीन पद्धत शोधली आहे?
मी जेव्हा माझं संशोधन सुरू केलं या विषयावरती तेव्हा प्राथमिक भर होता की इन्सुलिन देण्याच्या नवीन पद्धती कशा हुडकता येतील. त्याच्या मागे कारणं बरीच होती. एक म्हणजे इन्सुलिन हे फक्त इंजेक्शनही देता येतं. इंजेक्शन्स कुणालाच आवडत नाहीत, त्रासदायक असतात, त्यांनी पेन होते आणि बऱ्याच वेळेला लोकांना इंजेक्शनची भीती वाटते आणि या भीतीमुळे बरेचसे लोक इन्सुलिन घ्यायचं टाळतात. सो औषध आहे पण घ्यायची भीती वाटते म्हणून ते घेतलं जात नाही आणि ह्याचे बरेचसे लॉंग टर्म कॉम्प्लिकेशन्स होतात. मग मी असा विचार केला की अशी एखादी पद्धत हुडकता येईल का की जेणेकरून इन्सुलिन आपल्या शरीरात सुईच्या शिवाय सोडता येईल. आणि मग हे कसं करता येईल, तर असा विचार आला की आपल्या स्किनच्या थ्रू देता येईल का. स्किनवरती एखादा बँडेडसारखा पॅच लावला आणि त्याच्यातून जर इन्सुलिन बॉडीमध्ये गेलं तर it will be painless, it will be very easy to use आणि टाईप वन डायबेटिक्स करता this can be a very good way of delivering insulin.
या प्रकारे इन्सुलिन दिलं जातं ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
स्किनच्या थ्रू इन्सुलिन देण्याची आयडिया चांगली आहे, पण ते करणं एवढं सोपं नाही आहे. म्हणजे स्किनचं काम आहे की आपल्या बॉडीला प्रोटेक्ट करणं. म्हणजे आता विचार करा की तुम्ही आता बाहेर हिंडायला गेलात किंवा स्विमिंगला गेलात तर आजूबाजूला जे काय आहे ते स्किनच्या थ्रू आत जाता कामा नये. म्हणून स्किनचं डिझाईन असं केलंय की स्किनवरती तुम्ही काही लावा ते आत जाऊ शकत नाही.
ओके.
सो माझा मुख्य सुरुवातीचा संशोधन असं होतं की अशा कोणत्या मार्गाने स्किन ओपन करता येईल की ज्याच्या थ्रू इन्सुलिन आत जाऊ शकेल. तर बऱ्याच काळानंतर आम्हाला असं कळलं की अशा ठराविक साऊंड वेव्ज आहेत ज्या स्किनवरती लावल्या तर काही वेळाकरता स्किन ओपन होते आणि त्या वेळात तुम्ही स्किनवरती इन्सुलिन ठेवलं तर ते बॉडीमध्ये जाऊ शकतं. तर हा माझा पहिला शोध होता. नंतर असा विचार आला की अजून कोणत्या प्रकाराने इन्सुलिन देता येईल, गोळीच्या स्वरूपात देता येईल का. तर गोळीच्या स्वरूपात द्यायचं कारण असं की आपल्याला गोळ्या घ्यायची सवय झाली असते, व्हायटामिन्स म्हणा किंवा डोकेदुखी करता म्हणा, we are used to taking pills. मग त्याच्या थ्रू इन्सुलिन देता येईल का? ते असं सोपं नाही आहे, कारण इन्सुलिन हे एक प्रोटीन आहे आणि आपली पचन संस्था आहे, digestive system, it is not designed to absorb full proteins गोळीच्या स्वरूपात. जेव्हा आपण कुठलं प्रोटीन घेतो ते आपल्या स्टमकमध्ये जातं, तिथं डायजेस्ट होतं आणि त्या प्रोटीन्सचं अमिनो ॲसिड्समध्ये कन्व्हर्जन होतं आणि ती अमिनो ॲसिड्स ॲब्सॉर्ब होतात.
आणि तेच जर इन्सुलिनला झालं तर त्या इन्सुलिनची पूर्णपणे ताकदच निघून जाईल.
Okay.
So we had to develop a technology to protect insulin in the gut. म्हणून आम्ही आयोनिक लिक्विड अशी एक नवीन टेक्नॉलॉजी हुडकून काढली, ज्याच्यामुळे इन्सुलिन हे स्टेबल राहतं आणि त्याचं ॲब्सॉर्प्शन आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅकमध्ये वाढतं. सो जेव्हा तुम्ही गोळी घ्याल इन्सुलिनची आयोनिक लिक्विडमध्ये, enough insulin is protected in the gut so that it can be absorbed into the blood circulation आणि त्यामुळे डायबिटीस ट्रीट होऊ शकतो. माझं काम ड्रग डिलिव्हरी या फील्डमध्ये आहे. ड्रग डिलिव्हरी म्हणजे काय? तुम्ही कुठला एखादा औषध घेतलं, गोळी म्हणा, इंजेक्शन म्हणा, स्प्रे म्हणा, त्यामध्ये दोन भाग असतात. पहिला भाग म्हणजे तो ॲक्च्युअल मॉलिक्यूल जो ड्रग असतो आणि दुसरी म्हणजे अशी सिस्टीम की ते औषध योग्य वेळेला योग्य ठिकाणी पोचवू शकते. जोपर्यंत ती सिस्टीम काम करत नाही तोपर्यंत ते औषध योग्य ठिकाणी पोचू शकत नाही. म्हणजे असं बघा की तुम्हाला एखाद्याला पत्र पाठवायचं आहे, तुम्ही पत्र लिहिलं, पण ते पत्र तुम्ही एका ठिकाणी रॅन्डम ठिकाणी टाकून दिलं तर ते कसं पोचणार? त्याकरता एक सिस्टीम लागते. म्हणजे पत्राच्या बाबतीत म्हटलं तर पोस्टल सिस्टीम असते की ते पोस्ट ऑफिस ते पत्र गोळा करतं, ते सॉर्ट करतं, तिथं पिनकोड असतो, त्यानुसार योग्य ठिकाणी पोहोचवतं, तुमच्या घरापर्यंत येतं आणि ते तुम्हाला देतं. तर ही जी सिस्टीम आहे जी पत्राच्या बाबतीत योग्य ठिकाणी पोहोचवते, तशीच सिस्टीम औषधाला पण लागते. आणि ही जी सिस्टीम आहे त्याच्या मागचं जे फील्ड आहे त्याचं नाव ड्रग डिलिव्हरी आणि तो माझ्या संशोधनाचा मुख्य भाग आहे.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी, भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा, दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला, मनापासून खाऊ घाला फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तुम्ही संशोधन करून इन्सुलिन देण्याचं हे नवीन जे उपकरण शोधून काढलेलं आहे त्याला वैद्यकीय मान्यता मिळाली आहे का आणि बाजारात ते उपलब्ध आहे का?
ड्रग डिलिव्हरीवरती काम करता करता असं लक्षात आलं की delivering drugs is one part of it, but diagnosis is also important. जोपर्यंत तुम्हाला डायग्नोसिस होत नाही तोपर्यंत ट्रीटमेंट कशी करणार? आणि डायग्नोसिस आज बघितला आजकाल आपण तर जास्त करून ब्लड बेस असतं, म्हणजे तुम्ही ब्लड सॅम्पल घेता आणि त्याच्यावर टेस्ट करता. तर ब्लड कलेक्शनची जी मेथड आहे ज्याला फ्लेबॉटॉमी म्हणतात, म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता, त्या खुर्चीत बसता, मग ते सुई खुपसतात, रक्त काढतात. आणि ही ॲक्च्युली मेथड कोणाला फारशी आवडत नाही, कारण ती पेनफुल असते. ती सुई खुपसताना बघणं, ते रक्त येणं फार काही प्लेझंट नसते. आणि ही फ्लेबॉटॉमी मेथड अंदाजे सत्तर ऐंशी वर्षापूर्वी हुडकून काढली आणि त्यात काहीच बदल झाला नाही आहे. मग असं वाटलं की अशी एखादी मेथड हुडकता येईल का की ज्याने ब्लड कलेक्ट करणं सोपं होईल आणि पेनलेस होईल. तर त्याकरता आम्ही एक अशी मेथड डेव्हलप केली, इन्व्हेंट केली, जिचं नाव आहे टच ॲक्टिवेटेड फ्लेबॉटॉमी, टॅप म्हणून.
आणि या मेथडमध्ये एक छोटं डिव्हाइस आहे, अंदाजे एवढं डिव्हाइस जे तुमच्या घरी येतं मेलनी, आणि ते डिव्हाइस तुम्ही स्किनवरती ठेवायचं आणि फक्त एक बटन दाबायचं आणि त्यानंतर काही मिनिटात ते डिव्हाइस ब्लड कलेक्ट करतं. पेनलेस आहे, सो तुम्हाला कळत नाही काय करतंय डिव्हाइस ते, पण ते ब्लड कलेक्ट करत राहतं आणि ते ब्लड नंतर तुम्ही शिप करू शकता, टेस्ट करता आणि त्यामधनं टेस्ट रिझल्ट्स येतात. तर ही this is the first such method, world's first touch activated phlebotomy आणि as a way of painlessly collecting blood ही सध्या बाजारात उपलब्ध आहे.
इन्सुलिन व्यतिरिक्त तुम्ही कॅन्सरच्या पेशीवर देखील उपचार करण्याची एक पद्धत शोधून काढलेली आहे, तर ती नेमकी काय आहे?
कॅन्सरकरता औषधे हुडकणं हा सध्या आमचा रिसर्चचा एक मोठा भाग आहे. कॅन्सर म्हणजे काय? आपल्या शरीरातला पेशी अनकंट्रोलेबली वाढतात आणि इव्हेंच्युअली त्यामुळे बॉडीचं फंक्शन डिस्टर्ब होतं. कॅन्सरकरता औषधं हुडकून काढणं हे खूप चॅलेंजिंग आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे कॅन्सर पेशी आणि नॉर्मल पेशी यामध्ये खूप कमी फरक आहे. कॅन्सरकरता प्रामुख्याने किमोथेरपी वापरतात. किमोथेरपी म्हणजे small molecules which can kill cancer cells. तर यामध्ये होतं काय की कॅन्सर आणि नॉर्मल पेशीमध्ये एवढा कमी फरक आहे की ज्यामुळे असा डोस औषधाचा हुडकता येत नाही की जो डोस कॅन्सर पेशीकरता अतिशय टॉक्सिक आणि नॉर्मल पेशीकरता अतिशय सेफ असा नाही होऊ शकत. त्यामुळे कॉम्प्रोमाइज करावं लागतं किती डोस देता येतो आणि या कॉम्प्रोमाइजमुळे इफेक्टिव्ह डोस होत नाही आणि इफेक्टिव्ह ट्रीटमेंट मिळत नाही. तर याचं सोल्युशन काय की टार्गेटेड डिलिव्हरी. जर सिलेक्टिव्हली कॅन्सर ड्रग जर डिलिव्हर करता आलं कॅन्सर सेलला तर तुम्हाला अतिशय इफेक्टिव्ह डोस डिलिव्हर करता येतो. पण हे एवढं सोपं नाही आहे, कारण कॅन्सर एका ठिकाणीच असतो असं नाही, सुरुवातीला असतो पण नंतर पसरतो, त्याला मेटास्टॅसिस म्हणतो. आणि हा मेटास्टॅटिक कॅन्सर ट्रीट करणं हे खूप चॅलेंजिंग असतं. तर आम्ही असा विचार केला की जरी कॅन्सर ड्रगला प्रत्येक पेशीपर्यंत, प्रत्येक कॅन्सर पेशीपर्यंत पोचता नाही आलं तरी बॉडीच्या इम्युन सेल्सना पोचता येतं. म्हणजे आपल्या इम्युन सेल्स आहेत बॉडीतल्या, ज्याला व्हाईट ब्लड सेल्स म्हणतो, they are quite effective in reaching some of the most challenging places, especially cancer. मग त्यांची मदत घेता येईल का?
त्याकरता आम्ही बॅकपॅकिंग आणि हिच हायकिंग अशा दोन नवीन टेक्नॉलॉजीज हुडकून काढल्या. या टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही कॅन्सर ड्रग आपल्याच इम्युन सेल्सना अटॅच करतो आणि इम्युन सेल्स ते ड्रग घेऊन सिलेक्टिव्हली कॅन्सर सेलपर्यंत पोहोचतात आणि त्याच्यामुळे ते कॅन्सर ट्रीट करतात. तर आत्तापर्यंत आम्ही अनेक प्रकारच्या इम्युन सेल्स घेऊन कॅन्सर ट्रीट करण्याच्या पद्धती हुडकून काढल्या आहेत. तुम्ही आता औषधांची नावं ऐकलीत, रोगांची नावं ऐकलीत, कॅन्सर, डायबिटीस, तर तुम्हाला वाटेल की मी मेडिकल डॉक्टर आहे, पण तसं नाही आहे. मी इंजिनियर आहे, केमिकल इंजिनियर. मुंबईच्या इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी या संस्थेतनं मला अंडर ग्रॅज्युएट मी डिग्री घेतली केमिकल इंजिनिअरिंगची आणि नंतर केम्ब्रिज अमेरिकेतल्या एम आय टी या युनिव्हर्सिटीतनं मी पी एच डी घेतली, ती पण केमिकल इंजिनिअरिंगची.
ओके.
मग इंजिनिअरिंग आणि मेडिसिनचा काय संबंध? तर माझं जे रिसर्च आहे ड्रग डिलिव्हरी, माझे जे फील्ड आहे, हे ॲक्च्युली एक इंजिनिअरिंगचा भाग आहे आणि त्यातही केमिकल इंजिनिअरिंगचा भाग आहे. म्हणजे कसं की औषधं तयार करणं किंवा हुडकून काढणं हा एक भाग आहे, पण ते योग्य वेळेला योग्य ठिकाणी कशी पोचवायची, जे ड्रग डिलिव्हरी म्हटलो मगाशी मी, हा एक इंजिनिअरिंगचा भाग आहे. म्हणजे तुम्ही केमिकल प्लांट बघा एखादा, त्या केमिकल प्लांटमध्ये जे केमिकल इंजिनियर्स टिपिकली त्याच्यावरती काम करतात, त्यामध्ये मुख्य भाग chemical point A to point B कसं पोचायचं, ते रिॲक्ट कसं करायचं, ते सेपरेट कसं करायचं, आणि ही जी ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आहे जी एखाद्या केमिकल प्लांटचा मुख्य भाग असतो, तीच ट्रान्सपोर्टेशन सिस्टम बॉडीमध्ये पण असते, वेगळ्या प्रकारात असते पण ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम असते. तर drug delivery is about understanding body's transportation system आणि controlling it so that we can deliver the drugs at the right time at the right place. So जेव्हा माझी मी डिग्री घेतली केमिकल इंजिनिअरिंगची, तेव्हा मी विचार करत होतो की हे कुठल्या फील्ड अप्लाय करता येईल, आणि I was fascinated by medicine. आणि तेव्हा असं वाटलं की आपण जे शिकलोय केमिकल प्लांट कसा डिझाईन करायचा, सेम नॉलेज, तीच आयडिया ही आपल्याला ह्युमन बॉडीला पण अप्लाय करता येईल. आणि out of that came the research आणि that's the principle and that's the idea behind the field of drug delivery. माझी अशी आयडिया आहे म्हणा किंवा फ्युचरिस्टिक व्हिजन किंवा ड्रीम आहे असं म्हणा की अशा ड्रग डिलिव्हरी सिस्टम्स ज्या कंटिन्युअसली आणि पेनलेसली ड्रग डिलिव्हर करू शकतात स्किनच्या थ्रू, आणि अशा मेथड्स ज्या कंटिन्युअसली बॉडी मॉनिटर करू शकतात, यांचं दोघांचं कॉम्बिनेशन केलं आणि अशी सिस्टीम की जी कंटिन्युअस मॉनिटर करतीये आणि ऑल्सो डिलिव्हर करतीये, ही सिस्टम किंवा अशी system it can become an autonomous system which can take care of your body. आणि ॲट the same time अशी सिस्टम कम्युनिकेट करू शकते तुमच्या डॉक्टरांशी, इन्फॉर्मेशन शेअर करू शकते. सो अशी completely automated system which can keep track of the body, it can treat the body and it can inform the doctor and the patient at the same time. अशा टाईपच्या systems can completely transform how we take medicine.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan परिषदेचा एक अनोखा उपक्रम शनिवारी विज्ञानवारी. दोन हजार सतरा पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी चारशे पन्नास महाविद्यालयीन आणि अकरा हजार शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद. आणि गेली तीन वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञानवारीला आर्थिक सहाय्य देखील. Marathi Vidnyan Parishad आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञानवारी.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
जेव्हा शस्त्रक्रिया होते तेव्हा मोठ्या प्रमाणात जखमेतून रक्तस्राव होतो, तर हा रक्तस्राव थांबण्यासाठी देखील तुम्ही काही संशोधन केलेलं आहे, तर ते नेमकं काय आहे?
टार्गेटेड ड्रग डिलिव्हरी या फील्डमध्ये अजून एखादं एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर हिमोस्टेसिस याच्यावरती आमचं काम सध्या चालू आहे. हिमोस्टेसिस म्हणजे हे रक्तस्राव थांबण्याकरता ही जी पद्धत आहे, तर रक्तस्राव हा बऱ्याचशा मृत्यूंकरता कारणीभूत असतो. इनफॅक्ट चाळीशीमध्ये रक्तस्राव हे मृत्यूचं मोठं प्रमाण आहे.
कारण होतं काय की आपल्या बॉडीमध्ये सात लिटर अंदाजे रक्त असतं आणि आपलं हृदय प्रत्येक मिनिटाला पाच लिटर हे रक्त पंप करत असतं. म्हणजे विचार करा, एखाद्या मेजर आर्टरीला बॉडीमधल्या जर काही इजा झाली तर एवढ्या प्रमाणात रक्त बाहेर पडतं आणि एवढं रक्तच बॉडीमध्ये नसतं, त्यामुळे लगेच रक्तस्राव सुरू होतो आणि त्याच्यामुळे बॉडीतलं रक्ताचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळे मृत्यू होऊ शकतो. तर रक्तस्राव जर हाताला झाला किंवा पायाला झाला तर तुम्हाला काहीतरी प्रेशर देऊन ते थांबवता येतं. पण जर आत रक्तस्राव झाला, बॉडीच्या आत किंवा कुठं झाला हे माहीतच नाही, तर तो थांबवण्याकरता खूप कमी पद्धती उपलब्ध आहेत आणि ताबडतोब हा रक्तस्राव थांबणं हे मेडिकली खूप गरजेचं आहे. त्याला गोल्डन आवर म्हणतात की रक्तस्राव झाल्यापासून, ॲक्सिडेंट म्हणा किंवा इंजरीपासून म्हणा, एका तासाच्या आत त्या माणसाला, त्या पेशंटला हॉस्पिटलपर्यंत नेता आलं तर ते वाचायची शक्यता खूप जास्त असते. सो काही करून तो एक तास रक्तस्राव कमी केला पाहिजे, आयडियली थांबवला पाहिजे, म्हणून त्याला गोल्डन आवर असं म्हणतात.
ओके.
त्या गोल्डन आवर करता आम्ही एक नवीन सिस्टम, ड्रग डिलिव्हरी सिस्टम हुडकून काढली, एक टेक्नॉलॉजी हुडकून काढली ज्याच्यामुळे रक्तस्राव कमी होतो. तर ही टेक्नॉलॉजी काय आहे की आपली बॉडी नॅचरली रक्तस्राव कसा थांबवते, तर प्लेटलेट्स या त्याकरता कामी येतात. तर प्लेटलेट्स या आपल्या ब्लडमधल्या नॅचरल पेशी असतात आणि त्या ब्लडमध्ये सर्क्युलेट करत असतात आणि जेव्हा जखम होते तेव्हा त्या जखमेच्या पाशी एकत्र होतात आणि त्याची क्लॉट बनते आणि त्या क्लॉटमुळे रक्तस्राव थांबतो. पण जेव्हा रक्तस्राव मोठ्या प्रमाणात होतो तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्त जात असतं की त्या प्लेटलेटना तो प्लग थांब बनवायचा बनवायची संधी मिळत नाही. मला आता रिसर्च सुरू करून अंदाजे तीस वर्ष झाली आणि जेव्हा रिसर्च सुरू केला तेव्हा असं एक डोक्यात विचार होता की technology holds the future of medicine आणि टेक्नॉलॉजीमुळे मेडिसिन घेणं हे सोपं होऊ शकतं आणि व्हायला पाहिजे. तर medicines are such an important part of our lives in remaining healthy that taking a medicine should not be work. आपल्या आयुष्याचा ते एक असं अविभाज्य अंग व्हायला पाहिजे, तेव्हाच त्याचा जास्त उपयोग होऊ शकतो आणि त्याकरता टेक्नॉलॉजी ही ॲडव्हान्स होणं महत्त्वाचं आहे.
आणि that's where I see the future of drug delivery technologies. अशा मेथड्स की ज्यामुळे डायग्नॉस्टिक सोपं होईल, अशा मेथड्स ज्यामुळे ड्रग डिलिव्हरी सोपं होईल आणि यांचं combination which can seamlessly connect everything and make it easy and painless and effortless for us to take a medicine. Those kind of technologies can transform how we take medicine and how we live life.
Doctor Sameer, तुम्ही मधुमेहाविषयी आणि तुमच्या नवीन उपचार पद्धतीविषयी अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली, याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानतो. तर मंडळी, आरोग्यपूर्ण जीवनशैली जगण्यासाठी आपण जास्तीत जास्त आहार विहारावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर आपण मधुमेह निश्चित टाळू शकतो. त्यामुळं तुमच्या स्वभावामध्ये गोडवा असू द्या, तो एक वेळ आहारात नसला तरी चालेल. पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.